सांगत असतो. तरुण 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 कशाला म्हणतात तरुण? अहो, जो तरुण गावाला तरुण येतो, जो तरुण समाजाला तारून येतो, जो तरुण घराला तारून येतो, जो तरुण देशाला तारून येतो, जो तरुण विश्वाला तारून येतो, त्याला म्हणतात तरुण. माऊली स्पष्टपणे, मुक्ताई स्पष्टपणे वर्णन करतात, तुम्ही तरुण विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. तुम्ही तरुण जा, पण तुम्ही तरुण गेले तर स्वार्थी व्हाल. तुम्ही एकटे तरुण जाऊ नका, विश्वाला तारून न्या. कारण विश्वपट ब्रह्मद्वारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. तुम्ही एकटे उद्धरून जाऊ नका, तुम्ही स्वार्थी व्हाल. तुम्ही तरुण जात असताना तुमच्या बरोबर सर्वांचा उद्धार करा, याला म्हणतात तरुण. जो तरुण संध्याकाळी किनवलीवरून धरून आणावा लागतो, नाही कळालं? किनवलीवरून जो तरुण धरून धरून आला लागतो, बाबू इथं झोपू नको, घरी चाल, तुला काय करायचे तिकडं तिकडं घरी कर, रस्त्यावर तमाशा नको. मग जो तरुण धरून आणावा लागतो तो तरुण नाही. मग जो तरुण आपल्या विश्वाला तारून येतो तो तरुण खरा. विठ्ठल.